नमस्कार, मी अश्विनी तुम्हाला सगळ्यांचं आपल्या Ashwini kitchen Queen या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर खूप दिवसांपासून माझी हा व्हिडिओ बनवण्याची इच्छा होती. खूप जणांनी रिक्वेस्ट केली होती, खूप जणांचे प्रश्नसुद्धा होते, त्या प्रश्नाचा आज मी उत्तर देणार आहे. खूप जणांनी पहिला प्रश्न केला होता की यूट्यूब स्टार्ट कोणी करावं, कसं करावं, आम्ही केलं तर चालेल का, किंवा कुठल्या गोष्टी लागतात, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट लागते का, असे बरेच प्रश्न होते. त्या प्रश्नाचा आज आपण उत्तर बघणार आहोत. मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, खूप मोठी अशी स्टोरी सांगणार नाही. जो कोणता अनुभव आहे माझ्यातून आलेला तो तुम्हाला मी अनुभव सांगणार आहे. मलासुद्धा कुठल्या कुठल्या अनुभवातून तोंड द्यावं लागलं किंवा मी कुठल्या गोष्टी घेतल्या, तुम्ही कुठल्या गोष्टी घेऊ नये, मी सुद्धा कुठल्या गोष्टी घेतल्या होत्या, त्याचा वापर मला झाला की नाही, याचे सगळी उत्तर मी आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेअरसुद्धा करा. चला तर मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना प्रत्येकाला प्रश्न पडतो की आम्ही यूट्यूब स्टार्ट करावं का? तर हा प्रश्नच नाही आहे स्टार्ट करावं का, कारण तुम्हाला हक्क आहे. मला जसा हक्क आहे, माझंसुद्धा स्वातंत्र्य आहे, तसं तुम्हालासुद्धा आहे. तुमच्याकडे मोबाईल आहे तसं तुम्ही त्याचा वापर करा. सगळेजण करतात, मग तुम्ही का नाही करत, तुम्ही का थांबलेत? तुम्हीसुद्धा एखादं चॅनल स्टार्ट करा, तुम्हालासुद्धा पैसे कमवता येतात. हा अजून एक महत्त्वाचा मुद्दा, म्हणजे एकाने प्रश्न केला होता, खूप वेळेस करतात, विचारतात सुद्धा की तुमचं youtube channel आहे, तुम्हाला पैसे येतात का, ही आपली अशीच व्हिडिओ घेते, अशीच टाकते, तिला काही वेळ नाही आहे, काहीतरी टाइमपास करते. तर टाइमपास कोणीही करत नाही. जो कोणता यूट्यूबर असू द्या, लहान असो छोटा असो, जो कोणता असू द्या क्रिएटर, तो पैसे मिळत नाही म्हणून नाही करत, त्याला काहीतरी मोबदला मिळतो म्हणूनच करतोय. तर हा आपला हेतू असतो. किंवा प्रत्येकाला वाटतं की आपली एखादी ओळख असावी, त्यानुसार सुद्धा काही जण या कॅटेगरीमध्ये किंवा या कंटेंटमध्ये सोशल मीडियामध्ये येत असतात. ज्याचा ज्याचा प्रश्न आहे आपल्या पद्धतीने आपण चांगला वापर करायचा, चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करायचा आणि तोच आपण आज करतोय. तर तुम्हाला कुठली डिग्री किंवा कुठलं बंधन नाही आहे की तुम्ही अकाउंट खोलू शकणार नाही आहे. तुम्हाला पूर्ण अधिकार आहे तुमचं यूट्यूब स्टार्ट करण्याचा, एखादा कंटेंट निवडायचा, कुठला कंटेंट निवडतोय आपण, काय दाखवतोय हे आपण स्वतः ठरवायचं आणि लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपली लोकं, जी आपली पब्लिक आहे, आपली जी फॅमिली आहे ना, ती आपल्याला सपोर्ट करते. तुम्ही जर म्हणत असाल यूट्यूब स्टार्ट करण्यासाठी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट लागते, खूप काही लागतं, पैसा गुंतवावा लागतो, तर असं यातला काही भाग नाही आहे. तुम्हाला यूट्यूब स्टार्ट करताना फक्त दोन गोष्टी लागतात. त्या दोन गोष्टी फक्त त्या दोन गोष्टी आहेत आपला हा मोबाईल. आता हा मोबाईल कुठला यूज करायचा, कसा यूज करायचा, किंवा खूप महागडा लागतो का, कॅमेरा घ्यावा लागतो त्यामुळेच हे यूट्यूब स्टार्ट होतात, चॅनल शूट करता येतो, असं काही नाही आहे. तुम्ही साध्यातल्या साध्या मोबाईलमध्ये सुद्धा शूट करू शकता. त्यामुळे कुठलीही भीती न बाळगता तुम्ही यूट्यूब लगेच स्टार्ट करा. मी करते, तुम्हीसुद्धा करा, कारण माझ्यासारख्या माझ्या मैत्रिणीसुद्धा पुढे जाव्या असं मला वाटतं. म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ खूप जास्त अशा प्रकारे शेअर केला, आज वेळात वेळ काढून करते. तर आपल्याला मोबाईल घेताना एक विचार करायचा आहे की आपला हा मोबाईल जास्त क्लिअरिटीमध्ये असला पाहिजे, तर तो 10च्या आतला नसला पाहिजे, म्हणजे 10,000च्या आतला असेल ना त्याला क्लिअरिटी नसते, त्यामुळे 10च्या वरचा आणि 20 किंवा 17च्या आसपासचा असेल तरी चालेल, कारण प्रत्येकाच्या घरात असतोच अशा प्रकारचा मोबाईल. सगळ्यांच्या घरात 3 ते 4 माणसं जरी असेल तरी प्रत्येकाकडे मोबाईल आहेच, आपल्याकडे तरी असतोच. आपण इकडे तिकडे मोबाईलचा वापर करण्यापेक्षा, एखाद्या गोष्टी बघण्यापेक्षा आपण स्वतःचा मोबाईल एखादा चॅनल स्टार्ट करूनसुद्धा यूज करू शकतो. तर असा विचार करायचा आणि आपला हा मोबाईल घेऊन आपण चॅनल स्टार्ट करायचा. त्यानंतर दुसरी गोष्ट लागते आपल्याला, हा स्टँड लागतो. आता हा माझ्यासमोर स्टँड आहे, तो तुम्हाला मी कधी नंतर एखाद्या दिवशी रिव्ह्यू दाखवेल त्याचा. आणि हा स्टँड मी कुठून परचेस केला याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला देते आणि यानंतर लिंकसुद्धा शेअर करते. खाली डिस्क्रिप्शन आहे ना, त्यामध्ये मी तुम्हाला लिंक देईन. तुम्हाला खूप स्वस्तमध्ये हा ट्रायपॉड बसेल. हा ट्रायपॉड मिनी व्लॉगसाठी होतो किंवा मोठ्या व्हिडिओसाठी सुद्धा होतो. तुम्ही कितीही लांब उभे राहा तरीसुद्धा तुमचा छान असा शूट होतो. तर ही काळजी आपल्याला घेऊनच हा ट्रायपॉड घ्यायचा. ट्रायपॉड घेताना एक अनुभव घ्यायचा की आपल्याला त्याचा यूज पुढेसुद्धा झाला पाहिजे, कारण खूप मोठा घेतला की लगेच इन्व्हेस्ट इतकी करायची काही गरज नाही आहे. कारण माझ्या अनुभवातून सांगते मी ट्रायपॉड सुरुवातीला घेतलाच नव्हता. माझा ट्रायपॉड हा नव्हताच, कारण त्यावेळेस ट्रायपॉड ना खूप महाग होते, त्यामुळे मला काही परवडला नाही आहे. मी विचार केला की आपला चॅनल आपण नवीन स्टार्ट केला, त्यामुळे मॉनिटाईज करायचं आणि त्यानंतरच आपण काहीतरी एखादी वस्तू घ्यावी. पण तुम्ही घ्यावंच असं काही नाही आहे, तुमच्या स्वतःच्या इच्छेने घेऊ शकता किंवा नाहीसुद्धा घेतलं तरी चालेल. कारण कसं आहे ना, ट्रायपॉड असेल की एखादा व्यवस्थित सेट होतो, मोबाईल होतो आणि आपला व्हिडिओसुद्धा क्लिअर येतो आणि हलणार नाही किंवा व्हिडिओ शूट करताना प्रॉब्लेम येत नाही. हा इतकाच याचा हेतू आहे. त्यामुळे ट्रायपॉड तुमच्याकडे असावा. छोट्यातला छोटा म्हणजे 120 ते 150च्या आसपास आता ट्रायपॉड आहेत. जेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हा इतका कमी रेंजचा ट्रायपॉड नव्हताच, त्यामुळे मी घेतला नाही. आता एक वर्ष झालं मी यूज करते, खूप छान असा याचा रिस्पॉन्स आहे, खूप छान यांनी प्रतिसाद दिला, त्यामुळे ना मी ट्रायपॉड आहे तसा यूज करतो. मिनीसुद्धा होतो आणि मोठासुद्धा होतो, त्यामुळे कसं कॅप्चर करायलासुद्धा व्यवस्थित जातं आणि आपल्याला छान शूट करता येतं. आता महत्त्वाची गोष्ट, आपण व्हिडिओ शूट करताना खूप अशा अंधारा साईडला म्हणजे शूट करायचं नाही. तुम्ही एखादा व्हिडिओ बनवताय, कुठल्या तरी कोपऱ्यात बसताय, लाजताय, कोपऱ्यात बसून बनवताय, असं करायचं नाही. कारण तुम्हाला कसं क्लिअरिटी दाखवायची, लोकांना काहीतरी ओरिजिनल दाखवायचा प्रयत्न करताय. अंधार दिसत असेल तर कुठलीच लोकं तुमच्या व्हिडिओ बघणारच नाहीत. त्यामुळं खिडकीच्या समोर किंवा एखाद्या दरवाजाच्या समोर बघायचा, दरवाजाची जागा बघायची आणि त्या जागेच्या समोर तुम्ही शूट करायचा. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला एखादा व्हिडिओ काढायचा, एडिटिंग करायचा आणि मग अपलोड करायचा. आता हा एडिटिंगचा ॲपसुद्धा खूप सोपे, भरपूर ॲप आहेत आता, म्हणजे ॲप तसे माझ्या माहितीमध्ये 3 ते 4 ॲप खूप सोप्यामध्ये आहेत, त्याला वॉटरमार्क वगैरे नसतो, अशामध्ये भरपूर ॲप आहेत. तो सुद्धा ॲप मी तुम्हाला सांगेन. एडिटिंग कशी करायची किंवा जो माझा व्हिडिओ बघण्याच्या आधी तुम्हाला जो फोटो दिसला ना त्याला थंबनेल म्हणतात, तो थंबनेलसुद्धा कसा बनवायचा सोप्या पद्धतीने, जो माझा फोटो आहे तो रिमूव्ह कसा करायचा याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार. तर तुम्ही तसा रिस्पॉन्स द्या, मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता राहिला प्रश्न यूट्यूबमधून पैसे मिळतात का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे बरं का, कारण सगळ्यांनाच पडतो, मलासुद्धा पडला होता. हा यूट्यूब स्टार्ट करण्याच्या आधी मी सुद्धा विचार केला, बाबा सगळेजण यूट्यूब स्टार्ट करतात, काहीतरी त्यात मोबदला असेल ना, काहीतरी त्यात असेल म्हणूनच करत असेल, कारण कोणीही उठसूट आपला व्हिडिओ बनवतोय टाकतोय असं नाहीच करणार. तर खरंच पैसे भेटतात, खूप भेटतात, किती भेटतात याची शाश्वतीच नाही आहे, गॅरंटीच नाही आहे. खूप अनलिमिटेड पैसे आहेत. तुम्ही जितके व्हिडिओ अपलोड कराल, जितके तुम्हाला व्ह्यूज येतील तितका तुम्हाला पैसा मिळत असतो. किती व्ह्यूजला किती पैसे येतात याचासुद्धा मी व्हिडिओ आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करणारच आहे. माझासुद्धा अनुभव जो काही आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे, व्हिडिओमार्फत आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. तर आपण एखादं काम करतोय, तो काम आपल्याला चोख आलं पाहिजे. आपण एखाद्याला लाजतोय, मला नाही स्टार्ट करायचं, मला कोणतरी हसेल किंवा मला कोणतरी बघेल, मी कशी काय सगळ्यांच्यात वावर, असा अजिबात विचार करायचा नाही. तर आपण करतोय ना स्वतःच्या मनाने व्यवस्थित स्वच्छ मनाने चांगलं चांगलं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तर आपण दाखवायचं. ह्याला त्याला घाबरून आपण मागे पडू नका. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. यूट्यूब स्टार्ट करताना तुम्ही म्हणजे तुम्हाला एक मी उदाहरण देते, घरातली आपण कितीही कामं करू द्या पण आपल्याला त्याची किंमत शून्यच आहे, बरोबर आहे ना, शून्यच आहे. त्यामुळे आपण यूट्यूब स्टार्ट केला की त्याची एक ओळख आहे, ती ओळख आपल्याला मिळते, जी आपल्याला चार चौघात किंवा खूप जणांमध्ये आपल्याला त्या ओळखीने आपल्याला तो चॅनल उघडलेला आहे, त्याची ओळख जे मिळालेली असते ना त्याचं समाधान थोडं वेगळंच आहे, जे तुम्हाला घरात मिळतच नाही. तर हे तुम्ही स्वतःच अनुभवू शकता. जो मोबदला तुम्हाला पैशातून बाहेर नोकरी जॉबवरून मिळतो तो मोबदला, ती ओळख तुम्हाला बाहेर मिळत नाही स्वतःच्या नावाची, तर त्या नावाची ओळख तुम्हाला फक्त या चॅनलमधूनच मिळते, ती तुम्हाला कमवायची आहे. तर तुम्हीसुद्धा विचार करू नका, आजच्या आजच हा YouTube channel start करा. कुठलाही कंटेंट घ्या, असं काही नाही आहे की ह्यांनी घेतलं आहे माझं कसं होईल, अजिबात विचार करू नका. प्रत्येकाचे चॅनल चालतात, मोनोटाईजसुद्धा होतात, कोणाचा 1 महिन्यात होतो, कोणाचा 1.5 महिन्यात, कोणाचा 1 वर्षात, असे बरेच आपल्याला कालावधी लागत असतो. त्यामुळे विचार करू नका, लगेच स्टार्ट करा, पैसे खूप मिळतात. आणि इन्व्हेस्टसुद्धा सुरुवातीला करूच नका तुम्ही कुठली, फक्त आपल्याकडे साधा एखादा मोबाईल असेल तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तुम्हाला ट्रायपॉडसुद्धा घ्यायची इच्छा असेल तर 150-200पर्यंत घ्या आणि चॅनल स्टार्ट करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला शेअर करणार आहे. एडिटिंगचा ॲप कोणता वापरायचा किंवा एडिट कसा करायचा, शूट कसा करायचा, थंबनेल कसं ॲड करायचं, किंवा तुम्हाला चेहरा जर दाखवायचा नसेल, काही काही अशा महिला आहेत की आम्हाला चेहरा न दाखवता चॅनल स्टार्ट करायचं आहे, कारण आमची कशी घरच्यांची तशी इच्छा नाही आहे, घरच्यांना आवडत नाही, अशा बऱ्याच महिला आहेत. कारण आपण करतो म्हणून बाकीचे करतील असं नाही आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा संधी आहे. त्यांनीसुद्धा आपला चेहरा न दाखवता व्हिडिओ स्टार्ट करू शकता. त्याचीसुद्धा मी ट्रिक सांगणार आहे. तर तुम्ही नक्की नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आपला हा आजचा व्हिडिओ इथंपर्यंतच आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि जाता जाता प्लीज सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया. धन्यवाद.